आज आपण बनवणार आहे मिसळ पाव. त्यासाठी सर्व घेतले आले, लसूण, टमॅटो, एक कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं, मीठ टाकू एक चम्मच, धनिया पावडर एक चम्मच. सगळं बारीक करूया. मोड आलेली मटकी ही आपली पेस्ट बनवून झाली आहे. तेल करून आपण ती पेस्ट परतून घेऊया. त्याच्यामध्ये पहिलं जिरे मोहरीची फोडणी देऊया, मग तो बनवलेला मसाला टाकूया. मसाला टाकून आता आपण चांगलं तो परतून घेऊया तेलात. मसाल्याला तेल आपोआप सुटते. हळद टाकूया आता एक चम्मच. चांगलं हलवून घेऊया. मसाला चांगला हलवायचा आहे. एक चम्मच तिखट टाकूया आता. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर दोन चमचे टाका. गोडा मसाला पण टाकूया. आता मटकी टाकूया. मटकी टाकून हलवून घेऊया. मटकी चांगली मिक्स झाली. आता पाणी टाकून मटकी शिजून घ्या. तुम्ही जर तुम्हाला तरी जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही वेगळं पण त्यासाठी रस्सा बनवू शकता, पण मसाला तोच बनवायचा. आता पाणी टाकले आपण.
चांगली उकळी आल्यानंतर बारीक गॅसवर मटकी शिजून द्या. मटकी चांगली झाली शिजून द्या. मटकी शिजल्यानंतर फरसाण मटकीत टाकून तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता. तयार आहे आपली मिसळपाव.
एक हफ्ता पूरा हो चुका है। बेंगलौर शहर की सभी सीमाएं।